आज चालू असलेले भव्य दिव्य चिंचाळी केसरीच मैदान आणि याच मैदानाला गट क्रमांक 12 मात्र सुटला, ज्या 12 मध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बकासूर होता. आणि आज त्याचा पैरा कोणासोबत होता कुणालाच माहित नाही. आज बकासूरचा पैरा होता मित्रांनो घाणनचा बब्या. आणि बकासूर गट क्रमांक 12 मध्ये मात्र ही टॉपची जोडी पळाली आणि स्वतः असा गट पास केला आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि आज ड्रायव्हर ते अमर ड्रायव्हर ओडचे सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केले आहे. तसेच मित्रांनो चिमण्या देखील गटपास झाला आहे. गट क्रमांक 9 मध्ये रैना आणि चिमण्या, तसेच गट क्रमांक 1 मध्ये कंदूरचा राजा आणि संतोष तोडकर यांचा साई देखील गटपास झाला आहे. आणि असेच मित्रांनो नवनवीन गटपास व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बक्या डॉनला देखील सेमीसाठी ही खूप खूप शुभेच्छा. देवणी बकडन निंबला. तर मित्रांनो आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.